आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ, उपाध्यक्षा श्रीमती आनंदताई बेंगाळ, सचिव श्री अंकुशराव बेंगाळ, विद्यानिकेतन उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, मुख्याध्यापक श्री शिंदे, आर बी श्री सरकटे, व्ही एस पर्यवेक्षक श्री कसाब, पी पी व तसेच आर पी एफचे जवान उपस्थित होते. यावेळी श्री बेंगाळ साहेबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन केले व बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर प्रकाश टाकला. यावेळी सूत्रसंचालन श्री रोकडे सर यांनी केले. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी हिंगोली जिल्ह्यावरून प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील, आजेगावकर. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क साधा nine zero four nine six nine seven eight two नाईनवर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.